ढोल ताशांचा गजर, मंत्रोच्चाराचा आवाज आणि भक्तांच्या डोळ्यात दाटलेलं पाणी. हा क्षण आहे विसर्जनाचा, ज्या क्षणी बाप्पा परतीच्या प्रवासाला निघतात. घरातल्या प्रत्येक कोपऱ्यातून त्यांचं हास्य, त्यांची करुणा अजूनही जाणवत असते, पण अंतःकरण मात्र रडत असतं. भक्ताचं मन बाप्पाला धरून ठेवून पाहतंय आणि डोळ्यातून वाहणारं पाणी सांगतंय, बाप्पा तुम्हाला कसं सोडू? तुमच्याविना माझं घर, माझं मन, माझं आयुष्य रिकामं वाटतंय. याच हळव्या क्षणी सुरू होतो भक्त आणि बाप्पामधला हृदयस्पर्शी संवाद. बाप्पा, आज मी तुमच्यासमोर उभा आहे, पण माझ्या डोळ्यातून पाणी थांबतच नाहीये. गेले दहा दिवस तुम्ही माझ्या घरात होतात, माझ्या प्रत्येक श्वासात होतात आणि माझ्या आनंदाचं कारण होतात. रोज सकाळी उठून आरती करताना वाटायचं, हा क्षण आयुष्यभर थांबून जावा. रोज रात्री तुम्हाला नमस्कार करताना मनाला इतकी शांतता मिळायची की जणू सारे दुःख विसरून जायचे. बाप्पा, तुम्ही घरात आल्यावर एक वेगळाच उत्साह दाटतो. आईच्या चेहऱ्यावर हास्य फुलतं, बाबांच्या डोळ्यात चमक येते, मुलांच्या गालावर आनंदाचा गुलाल पसरतो. तुमच्या एका दर्शनाने घराला प्रत्येक कोपरा प्रकाशमय होतो. माझं मन तर इतकं भारावून गेलं होतं की मी रोज रात्री तुमच्याशी मन मोकळं बोलायचो. कधी माझ्या मनातील वेदना सांगायचो, कधी माझ्या आशा अपेक्षा सांगायचो, कधी माझ्या चुकांबद्दल क्षमा मागायचो आणि तुम्ही तुमचं गोड हास्य, तुमचे शांत डोळे, तेच उत्तर पुरेसं व्हायचं. पण बाप्पा, आज विसर्जनाचा दिवस आलाय. मन सांगतंय, थांबा ना अजून काही दिवस थांबा, पण डोळे मात्र सत्य सांगताहेत, आज निरोप घ्यायची वेळ आलीये. बाप्पा, खरं सांगू, तुमच्या विना माझं घर रिकामं वाटतंय. मी जिथे पाहतो तिथे तुमचीच आठवण होते. माझ्या कानात अजूनही तुमच्या आरतीचा गजर गुंजतोय. ढोल ताशांचा ताल अजूनही माझ्या रक्तात वाहतोय. मला माहीत आहे, विसर्जन हा परंपरेचा भाग आहे, पण हृदय मात्र मा मान्य करत नाही. तुम्ही गेलात म्हणजे माझ्या आनंदाचा प्रवाह थांबेल की काय, अशी भीती वाटते. तुमच्या पायाशी बसून मी मन मोकळं करायचो. तुमच्या डोळ्यात पाहून धीर मिळायचा. आता हे सगळं कसं होईल बाप्पा? तुम्ही म्हणतात, मी नेहमी तुझ्यासोबत आहे, पण आज माझं मन तुमच्याशी घट्ट करतंय. नाही बाप्पा, मला तुमचं जाणं नाही पाहवत. तुमच्या मूर्तीला विसर्जन करतोय, पण माझ्या अंतःकरणाला मात्र तुम्ही कायमचे राहा. तुमच्या स्मित हास्याशिवाय माझं आयुष्य अधुरं आहे. तुमच्या आशीर्वादाशिवाय माझं पाऊलही पुढे पडणार नाही. बाप्पा, मला इतकं वचन द्या की तुम्ही मला कधीच सोडून जाणार नाही. माझ्या प्रार्थनेत, माझ्या भक्तीत, माझ्या श्रद्धेत कायमचे राहाल. वर्षभर मी तुमची वाट पाहील. तुमच्या आगमनाची आतुरता मनात ठेवील, पण तोपर्यंत माझ्या हृदयात तुमची उपस्थिती नेहमी जाणवली पाहिजे. गणपती बाप्पा, तुम्ही फक्त देव नाहीत, तुम्ही माझे मित्र आहात, माझे गुरु आहात, माझे आधार आहात. तुम्हाला निरोप देताना माझ्या ओठांवर हसू नाही, तर डोळ्यातून फक्त आसव वाहतात.
हे आसव माझ्या भक्तीचं चिन्ह आहेत आणि ही आर्त हाक आहे, बाप्पा लवकर या, पुन्हा माझ्या जीवनात या. माझ्या लाडक्या भक्तांनो, डोळ्यातले पाणी पुसा, कारण मी तुम्हाला सोडून जात नाही. मूर्तीचं विसर्जन होतंय, पण मी तुमच्या मनात आहे, तुमच्या श्रद्धेत आहे. मी आहे तिथे जिथे भक्ती आहे, जिथे सत्य आहे, जिथे निस्वार्थ प्रेम आहे. तुम्हाला वाटते की मी जातोय, पण खरं सांगतो, मी तुमच्या प्रत्येक श्वासासोबत आहे. तुम्ही माझं नाव घेतलं की मी लगेच तुमच्यासमोर उभा राहतो. तुम्ही संकटात असाल, दुःखात असाल, रडत असाल, तिथे मी तुमच्या खांद्याला खांदा लावून उभा आहे. बाप्पा पुढे सांगतात, भक्तांनो, विसर्जनाचा खरा अर्थ समजून घ्या. विसर्जन म्हणजे फक्त मातीची मूर्ती पाण्यात सोडणं नाही. विसर्जन म्हणजे तुमच्यातल्या अहंकाराचं विसर्जन. राग, मत्सर, लोभ, स्वार्थ, खोटं बोलणं, वाईट विचार हे जर तुम्ही सोडलं तर मी खऱ्या अर्थाने तुमच्या अंतःकरणात विसर्जित होतो. जगातला सर्वात मोठा शत्रू तुमच्या घराबाहेर नाही, तर तो तुमच्याच आत आहे आणि तो आहे अहंकार. ज्याने अहंकाराचा त्याग केला तोच माझा खरा भक्त. बाप्पा म्हणतात, मी तुमच्या घरात आलो दहा दिवसांसाठी, पण माझं खरं आगमन तेव्हाच होतं जेव्हा तुमच्यात प्रेम जागृत होतं. जेव्हा तुम्ही शेजाऱ्याला मदत करता, गरिबाला अन्न देता, आईवडिलांचा सन्मान करता, तेव्हाच मी तुमच्यात जागतो. मी मूर्तीत नाही, मी आहे तुमच्या कर्मात, मी आहे तुमच्या सद्गुणात, मी आहे त्या प्रत्येक अश्रूत जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या दुःखाला जवळ करता. उदाहरण देत बाप्पा सांगतात, लक्षात ठेवा, जो गरीब गरीब मुलाला जेवायला घालतो तिथे मी असतो. जो रडणाऱ्यांच्या खांद्यावर हात ठेवतो तिथे मी असतो. जो आईवडिलांना आपला देव मानतो तिथे मी असतो. आणि जो श्रद्धेने गणपती बाप्पा मोरया म्हणतो त्याच्या प्रत्येक श्वासात मी असतो. माझ्या मुलांनो, जीवनात अडचणी येतीलच, संकट येतील, दुःख येईल, कधी विश्वास डळमळेल, पण त्यावेळी लक्षात ठेवा, मी आहे तुमच्यासोबत. तुम्ही धीर सोडू नका. अंधार कितीही गडद असो, दिवा एकच उरतो प्रकाश पसरवायला. तसंच श्रद्धा कितीही छोटी असो, ती पुरेशी आहे तुमचं जीवन बदलायला. बाप्पा थोडं हसत म्हणतात, तुम्हाला वाटतं मी पाण्यात जातो, नाही रे, मी कधीच जात नाही. मी तर वर्षभर तुमच्या घरात असतो. जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे काम करता, जेव्हा तुम्ही दुसऱ्याचं भलं करता, जेव्हा तुम्ही मनापासून प्रार्थना करता. विसर्जन ही फक्त आठवण करून देणारी परंपरा आहे की अहंकाराचं विसर्जन केलं तर आनंदाचं आगमन होतं. म्हणूनच माझ्या लाडक्या भक्तांनो, माझं विसर्जन करताना रडू नका, उलट हसत हसत बोला, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, कारण मी प्रत्येक वर्षी परत येतो. पण खरा उत्सव होतो तो तुमच्या मनातील बदलाचा. लक्षात ठेवा, भक्ती म्हणजे केवळ आरती नाही, तर भक्ती म्हणजे चांगुलपणा. भक्ती म्हणजे फक्त फुलांचा हार नाही, तर भक्ती म्हणजे दुसऱ्यांच्या डोळ्यातून आसव पुसणं.
भक्ती म्हणजे फक्त मोदक नाही, तर भक्ती म्हणजे आपल्या आनंदात इतरांना सहभागी करणं. जर हे तुम्ही केलं तर मी कधीच तुम्हाला सोडून जाणार नाही. मी तुमच्या श्वासात, तुमच्या हृदयात, तुमच्या श्रद्धेत कायमचा राहील. माझ्या लेकरांनो, आज तुम्ही माझ्यासमोर रडत उभे आहात, पण या अश्रूतही मी तुमचं प्रेम पाहतोय. हा स्नेह, ही ओढ, ही भक्तीच मला पुन्हा पुन्हा तुमच्याकडे खेचून आणते. पण लक्षात ठेवा, मी फक्त या मूर्तीत नाही, मी आहे त्या आईच्या हातात, जी उपाशी राहून मुलाला अन्न देते. मी आहे त्या कामगाराच्या घामात, जो घरासाठी प्रामाणिक कष्ट करतो. मी आहे त्या विद्यार्थ्याच्या पुस्तकात, जो ज्ञानाच्या प्रकाशासाठी झटतो. मी आहे त्या शेतकऱ्याच्या मातीच्या ढेकळात, ज्यातून अन्न जन्माला येतं. म्हणूनच माझं खरं दर्शन घ्यायचं असेल तर मंदिरात नव्हे तर जगण्यात शोधा. विसर्जन म्हणजे मूर्तीचा शेवट नव्हे, तर तुमच्या जीवनाचा नवा आरंभ आहे. बाप्पा पुढे सांगतात, तुम्ही म्हणता, बाप्पा आमच्या घरात राहा, मी राहीनच, पण शर्त एवढीच, तुमचं मन स्वच्छ ठेवा, विचार पवित्र ठेवा आणि कर्म नेहमी चांगले ठेवा. कारण जे घर प्रामाणिकपणाने, प्रेमाने आणि श्रद्धेने भरलेलं असतं, तिथेच मी सदैव विराजमान राहतो. जो दुसऱ्याला दुखावतो त्याच्या आरतीने मला आनंद मिळत नाही, पण जो एक निराधाराला आसरा देतो त्याच्या शांत प्रार्थनेने माझं हृदय भरून येतं. उदाहरण देत बाप्पा म्हणतात, एक छोटा मुलगा माझ्या विसर्जनाच्या वेळी रडत म्हणाला, बाप्पा तुम्ही गेलात तर मला कोण वाचवणार? मी त्याच्या कानाशी कुजबुजलो, तू आईचं ऐक, अभ्यास कर, वाईट गोष्टींपासून दूर राहा, मीच तुझ्यातून तुला वाचवीन. खरं तर प्रत्येक भक्ताच्या मनात मी अशीच कुजबूज करतो, पण ऐकणं तुमच्यावर आहे. माझ्या मुलांनो, विसर्जनाच्या पाण्यात मला सोडा, पण मनात मात्र घट्ट पकडा. माझं नाव जपा, पण त्याहून मोठं म्हणजे माझा संदेश जपा. सद्गुणांची पूजा करा, अहंकाराचं विसर्जन करा आणि प्रेमाने जग जिंका. पुढच्या वर्षी मी परत येईल, पण लक्षात ठेवा, जर तुम्ही या शिकवणीप्रमाणे जगलात तर मला वाट बघायला लागणारच नाही. कारण मी तुमच्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक हृदयात आणि प्रत्येक चांगल्या कृतीत आधीपासूनच असेल. भक्ताच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. विसर्जनाची वेळ जवळ येत होती आणि मनातला प्रत्येक शब्द बाप्पापर्यंत पोचावा अशी धडपड सुरू होती. भक्ताचं बोलणं, बाप्पा, दहा दिवस तुम्ही आमच्या घरात आला आणि आमचं आयुष्यच उजळून गेलं. तुमचं हसू, तुमचा गोडवा, देखणा चेहरा, तुमची करुणा सगळं मनात कोरलं गेलं. आता मात्र ही वेळ आली आहे तुम्हाला निरोप द्यायची. खरं सांगू का बाप्पा, मन नाही तुमच्या विना जगायला तयारच नाही आहे. तुमच्या विना घर रिकामं वाटतंय, श्वास अर्धवट वाटतोय. या वर्षभरात किती संकटं येतील, किती चढ उतार होतील माहीत नाही, पण प्रत्येक क्षणी तुमची आठवण हृदयात ठेवीन. बाप्पा, मला सोडू नका, माझ्यासोबत राहा. माझ्या प्रत्येक पावलावर तुमचं आशीर्वादाचं सावट ठेवा. भक्ताचं मन जड झालं होतं, आवाज थरथरत होता, गर्दीतले डोळेही ओले झाले.
अचानक भक्ताच्या अंतरात्म्यातून बाप्पाचा आवाज घुमला. बाप्पाचे शब्द, वेड्या, रडू नकोस. मी गेलो असं तुला वाटतंय. मी तर सदैव तुझ्यासोबत आहे. तुझ्या प्रामाणिकपणात, तुझ्या कष्टात, तुझ्या श्रद्धेत मीच दडलेलो आहे. माझ्या मूर्तीला पाण्यात विसर्जित कर, पण माझ्या आठवणींना तुझ्या अंतःकरणात कायम ठेव. जेव्हा जेव्हा तू सत्य, प्रेम आणि विश्वासाचं पालन करशील, तेव्हा तेव्हा मी तुझ्या सम तुझ्याबरोबर चालत राहील. वर्षभर माझं नाव घेत राहा, माझं स्मरण करत राहा. पुढच्या वर्षी मी परत येईल, आणखी आनंद, आणखी सुख आणि आणखी समाधान घेऊन. बाप्पाचे शब्द ऐकून भक्ताचं हृदय हलकं झालं. डोळ्यातून आसवे वाहत होती, पण आता त्यात विरह नव्हता, तर कोणती होती कृतज्ञता. भक्ताने दोन्ही हात जोडले, नम्रतेने मस्तक झुकवलं आणि म्हणाला, Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या. मित्रांनो, बाप्पाचा निरोप जरी घेतला तरी त्यांची कृपा कायम आपल्या मनात असते. तुमच्या मनातही बाप्पाचं प्रेम आणि आशीर्वाद भरभरून नांदावा हीच प्रार्थना. जर या हृदयस्पर्शी प्रवासाने तुमच्या डोळ्यात पाणी आलं आणलं असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाप्पाचा संदेश आणखी दूरवर पोहोचवा. खाली कमेंटमध्ये नक्की लिहा, Ganpati Bappa Morya.